सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव, शंभर टक्के जीएसटी फ्री. मयूर अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नाशिकच्या रामकुंड परिसरातील वस्त्रांतर गृह अखेर जमीनदोस्त करण्यात आलंय. गेल्या काही दिवसांपासून सुरू असलेल्या वादविवादानंतर अखेर प्रशासनानं कारवाई करत पाडकाम सुरू केलंय. ही कारवाई मागील दोन दिवसांपासून सुरू असून आता पाडकाम पूर्णत्वाकडे पोहोचलंय. रामकुंड परिसरातील या वस्त्रांतर गृहावर गेल्या काही दिवसांपासून वाद सुरू होता. पुरोहित संघांकडून वस्त्रांतर गृह पाडण्यास विरोध नोंदवण्यात आलेला होता. मात्र प्रशासनानं नियोजनानुसार कारवाई केली आहे. गेल्या सिंहस्थ कुंभमेळ्याच्या साक्षीदार असलेली ही इमारत आज इतिहास जमा झाली आहे. पवित्र रामकुंड परिसरातील या पाडकामामुळे धार्मिक आणि सामाजिक स्तरावर चर्चेला उधाण आलंय. Bureau report, Nashik news, Nashik.
Nashik मनपा हद्दीतील करदात्यांना सूचित करण्यात येते की दोन हजार पंचवीस सव्वीस या वित्तीय वर्षांचे मालमत्ता कराचे देयके मनपाच्या संकेतस्थळावर उपलब्ध करून देण्यात आलेली आहेत. त्यानुसार मालमत्ता कराची थकबाकीसह चालू मागणी रक्कम एक रकमी भरणा केल्यास शास्ती व इतर फी मध्ये सवलत देण्यात येणार आहे.
एक सप्टेंबर ते एकतीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस पर्यंत चालू वित्तीय वर्षाचा मालमत्ता कर एक रकमी भरल्यास पंच्याण्णव टक्के सूट, तर एक नोव्हेंबर ते तीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत भरल्यास पंच्याऐंशी टक्के सूट मिळेल. नाशिक महानगरपालिकेच्या कर आकारणी विभागाद्वारे जनहितार्थ प्रसारित.